ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या 106व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 56वा. दुःखेष्वन उद्विग्न मनाः सुखेषु विगतस्पृहः वितराग भयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. अर्थ, दुःखाची प्राप्ती झाली असता ज्याच्या मनात उद्वेग होत नाही आणि सुखाची प्राप्ती झाली असता ज्याच्या मनात स्पृहा होत नाही, तसेच जो सर्वथा राग, भय आणि क्रोधरहित झाला आहे तो मननशील मनुष्य स्थिर बुद्धी म्हणविला जातो. पहा, भाषांतर असं आहे, दुःखाने त्याचे मन उद्विग्न होत नाही, सुखाने तो आसक्त होत नाही. जो अनुराग, भय, क्रोध यापासून मुक्त झालेला आहे त्यास स्थितधी मुनी म्हणतात. पहा, व्याख्या अशी आहे की अर्जुनांनी तर स्थितप्रज्ञ कसा बोलतो असा क्रियेच्या प्रधानतेने प्रश्न विचारला होता, परंतु भगवंत भावाच्या प्रधानतेने उत्तर देत आहेत, कारण क्रियेमध्ये भावच मुख्य आहे. सर्व क्रिया भावपूर्वकच होतात. भाव बदलला तर क्रिया बदलते. अर्थात बाहेरून क्रिया तशीच दिसत असली तरी वास्तविक क्रिया तशी राहत नाही. त्याच भावाविषयी भगवान येथे म्हणत आहेत. गीतेत ज्या ज्या ठिकाणी अर्जुनाने क्रियेच्या प्रधानतेला अनुसरून प्रश्न विचारले आहेत त्याची उत्तरे भगवंतांनी भाव आणि बोधाच्या प्रधानतेला अनुसरूनच दिली आहेत. कारण क्रियेमध्ये भाव आणि बोधच मुख्य असतात. भाव आणि बोधानुसार क्रिया होतात. जसे अर्जुनाने 14व्या अध्यायामध्ये विचारले की गुणातीत पुरुषाचे आचरण कसे असते, त्याचे उत्तर भगवंतांनी भावाच्या प्रधानतेला अनुसरूनच दिले आहे की त्याचे आचरण समत्वबुद्धियुक्त असते. ही समता फार महत्त्वाची आहे. पहा, गीतेमध्ये सर्वत्र समता जे साक्षात परमेश्वराचं रूपच आहे, पहा परमात्म्याचं, त्या समतेविषयी भगवान श्रीकृष्ण सांगतात. दुःखेष्व उद्विग्न मनाहा म्हणजे दुःखाची शक्यता आणि त्याची प्राप्ती झाल्यावरही ज्याच्या मनात खेद होत नाही, अर्थात कर्तव्य कर्म करतेवेळी कर्म करण्यात अडथळा निर्माण होणे, निंदा अपमान होणे, कर्माचे फळ प्रतिकूल होणे इत्यादी इत्यादी प्रतिकूलता आली असताही त्याच्या मनात उद्वेग होत नाही.
कर्मयोग्याच्या मनात उद्वेग चलबिचल न होण्याचे कारण हे आहे की दुसऱ्यांच्या हितासाठी कर्म करणे, कर्मांना सांगोपांग करणे, कर्माच्या फलात कोठेही आसक्ती, ममता, कामना होणार नाही या विषयात सावधान राहणे त्याचे मुख्य कर्तव्य असते. असे करण्याने त्याच्या मनात एक प्रकारची प्रसन्नता राहते. त्या प्रसन्नतेमुळे कितीही प्रतिकूल परिस्थिती प्राप्त झाली तरी त्याच्या मनात उद्वेग निर्माण होत नाही. हा अत्यंत महत्त्वाचा श्लोक आहे. पहा, गीतेमधलं हे अत्यंत महत्त्वाचं ज्ञान आहे. दुःखाने उद्विग्न होत नाही, सुखाने स्पृहित होत नाही. सुखेषु विगत स्पृह हा, सुखाची शक्यता आणि त्याची प्राप्ती झाल्यावरही ज्याच्या अंतःकरणात स्पृहा नसते, अर्थात वर्तमान स्थितीत कर्माचे जे सांगोपांग होणे, तात्कालिक आदर प्रशंसा होणे, अनुकूल फल मिळणे इत्यादी इत्यादी अनुकूलता प्राप्त झाली तरी त्याच्या मनात ही परिस्थिती अशीच कायम राहावी, अशी परिस्थिती नेहमी येत राहावी अशी स्पृहा नसते. त्याच्या अंतःकरणावर अनुकूलतेचाही परिणाम होत नाही, प्रतिकूलतेचाही परिणाम होत नाही आणि अनुकूलतेचाही परिणाम होत नाही. जो अनुराग आणि द्वेष दोन्हीपासून लांब राहतो. सुरुवातीलाच ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. राग आणि द्वेषापासून लांब राहतो, दुःखाने उद्विग्न होत नाही, सुखाने स्पृहित होत नाही. उद्विग्न होण्याचा अर्थ असतो की हे नको, हे जावं, हे लवकरात लवकर आयुष्यात, हे माझ्या आयुष्यात का आलेलं आहे किंवा माझ्या आयुष्यात का यायला लागलेलं, त्याची चाहूल लागते, तेव्हासुद्धा उद्विग्न होतो, मग घाबरून जातो भयानी आणि क्रोधानी सुद्धा. पहा, तो काय म्हणतात इथे भगवान श्रीकृष्ण, वितराग, भय आणि क्रोध ह्या तिन्ही गोष्टी ना तो प्राप्त होत नाही. दुःखाने ह्या गोष्टी प्राप्त होतात आणि सुखाने सुद्धा होतात. आकर्षण जे आहे, भय आहे आणि क्रोध आहे. पुढे सांगतात की कामात अभिजायते क्रोध, मनामध्ये कामना निर्माण होते आणि ती पूर्ण होण्याची शक्यता निर्माण होते किंवा ती अपूर्ण राहील अशी शक्यता निर्माण होते. दोन्ही अवस्थांमध्ये क्रोध निर्माण होतो. कामामध्ये अभिजायते क्रोध, कामात, कामनेमध्ये, कामना आणि संकल्प ह्या किती वाईट गोष्टी आहेत बघा. आणि मग पुढे सांगतात क्रोधात बुद्धी विनाशती, क्रोधी माणसाची बुद्धी विनाश पावते, मग ती सम कशी होणार? खूप सूक्ष्म वर्णन आहे पहा जगातल्या कुठल्याही मानसशास्त्राच्या ग्रंथात, व्यवस्थापनाच्या ग्रंथात, किंबहुना अध्यात्म हे एक स्वतंत्र शास्त्र आहे पहा, ज्याच्यामध्ये सगळी शास्त्र येतात. हे या वाचनाच्या ओघामध्ये तुमच्या लक्षात येईल सगळ्यांच्या.
म्हणून अनुकूलता आणि प्रतिकूलता आपण पूर्वी बघितलेलं आहे. लाभालाभौ जयाजय, सुख दुःख समकृत्वा समे कृत्वा लाभालाभौ जयाजय. कोणतीही परिस्थिती होऊ दे, सिद्धी होऊ दे किंवा असिद्धी होऊ दे, तो समान राहतो. तर त्या समतेला समत्वम, तशा प्रकारची समता, समत्व ही योग म्हटलेली आहे. सिद्ध सिद्ध समो भूत्वा समत्वम योग उच्यते. तर इथे तीच गोष्ट वेगळ्या पद्धतीने आपल्याला जेव्हा अनुभवायला येते तेव्हा सांगतात ती दुःखाने त्याची बाह्य लक्षणं सांगतात की त्याची तो दुःखाने उद्विग्न होत नाही, सुखाने स्पृहित होत नाही. वितराग भय क्रोध हा संसाराच्या पदार्थांविषयी मनावर जो प्रभाव होतो त्याला राग म्हणतात, आकर्षणाला राग म्हणतात. पदार्थात आसक्ती किंवा राग झाल्यास जर कोणी सबल व्यक्ती त्या पदार्थाचा नाश करेल, त्यापासून आपला संबंध विच्छेद करीत असेल, तर त्याच्या प्राप्तीत विघ्न करीत असेल तर मनामध्ये भय निर्माण होते. जर ती व्यक्ती निर्बल असेल तर मनात क्रोध निर्माण होतो. परंतु ज्याच्या अंतःकरणात दुसऱ्याला सुख पोहोचवण्याचा, त्याचे हित करण्याचा, त्यांची सेवा करण्याचा भाव जागृत होतो, त्याचा राग किंवा आसक्ती स्वाभाविकच नाहीसा होतो. राग नाहीसा झाल्याने भय आणि क्रोधही राहत नाहीत. म्हणून तो राग, भय, क्रोधापासून संपूर्णपणे रहित होतो. पहा, निष्पक्षपाती, विशेषतः न्यायाधीश म्हणून बसलेल्या प्रत्येक व्यक्तीने या श्लोकाचं चिंतन, पठन, मनन केलं पाहिजे. तो निष्पक्षपाती होऊन जातो हे या ठिकाणी आपण समजून घेतलं पाहिजे. कोणत्याही परिस्थितीने त्यांच्या मनामध्ये, म्हणजे इथे वितराग भय क्रोध म्हणजे ते म्हणतात संसाराचा जो प्रभाव होतो, प्रभावाचा अर्थ काय आहे? आता इथे द्वेष पण होतो निर्माण. इथे रागाबद्दलची आणखीन सूक्ष्म गोष्ट सांगितलेली आहे, वितराग भय क्रोध, की जो भय आणि क्रोध ही आकर्षणामुळे निर्माण झालेल्या ह्या गोष्टी आहेत म्हणून सांगतात. दुःख हे आकर्षणामुळे होतं, रागाने, द्वेषाने पण आनंदाने दुःख ह्या म्हणजे सुख आणि दुःख या दोन्ही गोष्टी होतात, त्याच्याबद्दल आपण पाहू. पण इथे आकर्षणामुळे तो कुठल्याही प्रकारच्या दुःखाने उद्विग्न होत नाही, ते न मिळाल्यामुळे. राग, वितराग आणि कोणत्याही प्रकारच्या दुःखामुळे, त्या रागामुळे जो निर्माण झालेला आहे असा जय असेल तर त्यांनी तो स्पृहित होत नाही सुखाने त्या, हे लक्षात घेतलं पाहिजे. जोपर्यंत अंशिक रूपाने उद्वेग, स्पृहा, राग, भय आणि क्रोध राहतात तोपर्यंत तो साधक असतो. यापासून संपूर्णपणे रहित झाल्यास तो सिद्ध होतो. उद्वेग, स्पृहा, अनुराग, वितराग, भय आणि क्रोध यापासून तो पूर्णपणे विच्छेद होतो, हे लक्षात घेतलं पाहिजे.
वासना, कामना इत्यादी सर्व एका रागाचीच म्हणजे आसक्तीचीच स्वरूपे आहेत. केवळ वासनेच्या तारतम्याने त्याची वेगवेगळी नावे पडतात. जसे अंतःकरणात जो राग सुप्त असतो त्याला वासना म्हणतात. पहा, त्या रागाची म्हणजे राग आणि द्वेष हे केवळ शब्द नाहीत, त्याची सूक्ष्मता पण सांगतात. जर तो अंतःकरणात असेल तर त्याला वासना म्हणतात. त्याच वासनेचे दुसरे नाव आसक्ती आहे आणि प्रियता आहे. मला वस्तू मिळावी अशी जी इच्छा असते तिला कामना म्हणतात. कामना पूर्ण होण्याची शक्यता आहे त्याचे नाव आहे आशा. कामना पूर्ण झाल्यावरही त्या पदार्थांच्या वृद्धीची जी इच्छा असते तिला लोभ असे म्हणतात. लोभाची मात्रा अधिक झाल्यास तिला तृष्णा असे म्हणतात. तात्पर्य, उत्पत्ती विनाशशील पदार्थांच्या विषयी जे आकर्षण आहे, श्रेष्ठत्व आणि महत्त्वबुद्धी आहे, त्यालाच वासना, कामना इत्यादी नावाने म्हटले जाते. म्हणजे राग एका अनुरागाचीच, वितरागाचीच किती ही रूपं आहेत हे पहा. त्याच्या सूक्ष्मतेमध्ये अध्यात्म जातं. मानसशास्त्र, it is a study of behaviour of mind. मनाच्या वर्तणुकीचा अभ्यास करतं. अध्यात्म मनाचाच अभ्यास करतं. मनाच्या वर्तणुकीचा अभ्यास हा एक थेंब आहे फक्त त्यातला. हा अध्यात्म आणि मानसशास्त्रामधला खूप मूलभूत फरक आहे. अध्यात्मात हे सगळंच येतं, पण मानसशास्त्र मात्र वर्तणुकीचा अभ्यास करतं हे लक्षात घेतलं पाहिजे मनाच्या. म्हणून ते अपूर्ण आहे. अब्जावधी डॉलर्स खर्च केल्यानंतर सुद्धा हे मानसशास्त्र मनाला पुरतं जाणू शकत नाही, जे अध्यात्माने शक्य करून दाखवलेलं आहे. पहा, कितीतरी महात्मे त्या आध्यात्मिक साधनेतून घडलेले आहेत. मनाचं नियंत्रण करून, मनाचं शमन करून, मनाला प्रसन्न करून अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्यांनी मन जाणलेलं आहे. हे लक्षात घेतलं पाहिजे. मन हा शरीराचा भाग आहे. अनेकदा शास्त्रामध्ये आपल्याला, विशेषतः वैद्यकीय शास्त्रामध्ये आणि मानसशास्त्रामध्ये हा शब्द वापरला जातो, सायकोसोमॅटिक नावाचा. मनोशारीरिक किंवा मनोशारीरिक, मनोकायिक हा शब्द वापरला जातो. अध्यात्मात तसं काही नाही. जे काय आहे ते कायिकच आहे. मनसुद्धा कायिक आहे. मन वेगळं आणि काया वेगळी नाही. उलट पक्षी मन त्या कायेचा कारक आहे असं म्हटलेलं आहे. जे अन्न खातं त्यांनी मन बनतं आणि त्यांनी ते शरीर पण बनतं. अन्न म्हणजे तुम्ही नुसतं जे जेवता ते नव्हे, जे सगळ्या पंच इंद्रियांनी ग्रहण करता ते सगळंच अन्न आहे, त्यांनी मन बनतं.
या मनाचा विचार अध्यात्मामध्ये मन म्हणून केलेला आहे. फक्त मनाच्या वर्तणुकीचा विचार करणं म्हणजे समुद्रावरचा वरचा त्या लाटांचा थयथयाट जाणून समुद्र काय आहे ते ठरवण्यासारखं आहे. म्हणून पुन्हा एकदा अत्यंत जबाबदारीने मी म्हणतो, मानसशास्त्र हे अपूर्ण शास्त्र आहे. त्याचं स्वतःचं महत्त्व आहे, परंतु अध्यात्म हे परिपूर्ण शास्त्र आहे हे समजून घेतलं पाहिजे. स्थित धीर मुनिर उच्यते, अशा मननशील कर्मयोग्याची बुद्धी स्थिर आणि अटळ होते. मुनी शब्द वाणीवर लागू होतो म्हणून भगवंतांनी किम प्रभाषेतच्या उत्तरात तो मुनी शब्द म्हटला आहे, परंतु वास्तविक मुनी शब्द केवळ वाणीवरच अवलंबून नाही. म्हणून भगवंतांनी 17व्या अध्यायात मौन शब्दाचा प्रयोग मानसिक तपामध्ये केला आहे, वाणीच्या तपात नव्हे. आतून आत काहीच घडत नाही त्याच्या. मौनचा अर्थ तो मनानेच ते सगळं चिंतन बंद करतोय का आणि अचिंत्य अवस्थेमध्ये जातो, किंवा जरी चिंतन करत असला तरी त्या चिंतनाच्या प्रवाहाचा भाग होत नाही. दोन्ही गोष्टी मौनच आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. अध्याय 17वा श्लोक 16वा. कर्मयोगाचे प्रकरण असल्याने येथे मननशील कर्मयोग्याला मुनी म्हटले गेले आहे. मननशीलतेचे तात्पर्य सावधानीने केले जाणारे मनन, ज्यामुळे मनामध्ये कोणतीही कामना, आसक्ती निर्माण न होणे आहे. निरंतर अनासक्त राहणे ही सिद्ध कर्मयोगाची सावधानी आहे, कारण पूर्वी साधकावस्थेत त्याची अशी सावधगिरी राहिलेली आहे. अध्याय 3 श्लोक 19वा. आणि याच कारणाने तो परमात्मा तत्वाला प्राप्त झालेला आहे. पहा, ही सावधगिरी जी आहे ही आपल्याला पुढे शिकायची आहे, त्याच्याबद्दल पण आपण जाणून घेऊ. परंतु कसे आणि आपल्याकडे ह्या गोष्टी पण ह्या अशा पद्धतीने येत असतात. एक चित्रपटातलं गाणं आहे, त्यात कडवं येतं की गम और खुशी में फ़र्क न महसूस हो जहाँ, मैं खुद को उस मकाम पे लाता चला गया, मैं ज़िंदगी का साथ निभाता चला गया. म्हणजे दुःख आणि सुख या दोन्हीमध्ये फरक ज्या ठिकाणी मला दिसतच नाही, अनुभवालाच येत नाही, अशा ठिकाणी मी स्वतःला घेऊन जात गेलो आणि मी आयुष्याचं जे काही मी आहे त्या माझ्या आयुष्यालाच मी सहयोग देत गेलो. ही खूप मोठी कल्पना आहे, लक्षात घ्यायला पाहिजे. आणि खरं सांगायचं तर ही खूप मोठी अनुभूती आहे. आणि इथे कर्मयोग्याला ती अनुभूती आलेली असते. कर्मयोगी अशा पद्धतीने सुख आणि दुःख या दोन्हीमध्ये वितराग, भय आणि क्रोधाला बळी पडत नाही म्हणून भगवंत सांगतात.
या श्लोकाचं जितकं चिंतन मनन पठन कराल, आयुष्यामध्ये आपल्या गुणसूत्रांमध्ये जितकं हे उतरवाल, हे सूत्र लक्षात घ्या. म्हणून बऱ्याचदा ह्यांना श्लोक नाही म्हटलं जात, भगवद्गीतेतल्या या श्लोकांना सूत्र म्हटलं जातं, कारण ती असं काही रहस्य सांगून जातात त्याच्यामध्ये की जे शाश्वत आहेत गोष्टी. असे शाश्वत त्याच्यामधले जी सूत्र आहेत त्यामध्ये हे खूप महत्त्वाचं सूत्र आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे की सुखाने तो स्पृहित होत नाही, दुःखाने उद्विग्न होत नाही, वितराग, भय आणि क्रोध यांना बळी पडत नाही, लक्षात घेतलं पाहिजे. आणि तो असा त्याची बुद्धी जी आहे तो स्थितधी झालेला, ती धी म्हणजे आपण पाहिलेलं आहे, त्या सत आणि असतच्या विवेक करणारी ती बुद्धी आहे. अशा सतमध्ये तो स्थिर झालेला आहे. त्याला परिवर्तनशील काय आहे, व्यवसायात्मिका बुद्धी म्हटले, त्या बुद्धीत तो स्थिर झालेला आहे. जो स्वधर्माचं पालन करण्याचं ज्यांनी प्रण घेतलेला आहे, त्या स्वधर्माच्या बाहेर त्याला त्याच्या आयुष्याचं कोणतंही कर्तव्य नाही, लक्षात घेतलं पाहिजे. तो स्वधर्म तो या समतायुक्त बुद्धीने जेव्हा पाळतो, त्या ह्या दोन्ही गोष्टी त्या स्वधी म्हणजे स्थितधीमध्ये येतात, स्वधर्माचं पालन आणि समतेच्या मार्गाने त्या स्वधर्माचं पालन, यश आणि अपयशांच्या पलीकडे जाऊन. आणि तो मौन होतो. आता इथे ज्यावेळेला म्हणजे धी आणि मन हा जो काही मुनी हा शब्द एकत्र येतात तर तिथे र प्रत्यय जोडलेला आहे. पण पुन्हा त्याची संधी करत असताना स्थितधीर म्हणजे तशा प्रकारच्या धीरामध्ये स्थिर झालेला की जी म्हणजे धीरता जी किंवा जे धैर्य जे आहे ते धैर्याचा सुद्धा एक विषय येतो. तर तशा प्रकारचा जर याच्यामध्ये भाषांतर तुम्हाला करायचं झालं तर तो धीरामध्ये स्थिर झालेला आहे. हा धीर कोणता आहे, हे कोणतं धैर्य आहे, तर ते धैर्य अशा पद्धतीने कुठल्याही सुख आणि दुःखामध्ये स्पृहित न होण्याचं, उद्विग्न न होण्याचं, वितराग, भय आणि क्रोध यांना बळी न पडण्याचं धैर्य एकवटून तो मौन होतो. पहा, मौन होतो, प्रतिक्रिया देत नाही. आता याच्या ठिकाणी दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तो प्रतिक्रियेच्या बाबतीत मौन होतो, तर आपल्याला प्रतिसाद हा शब्द सुद्धा माहीत पाहिजे. प्रतिक्रिया म्हणजे ॲक्शनला रिॲक्शन, क्रियेला प्रतिक्रिया, आणि प्रतिसाद म्हणजे, आणि तो पण जर प्रलंबित असेल तर ती जगत असताना अत्यंत जवळ बाळगलेली अत्यंत चांगली सवय आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्यावेळेला तुम्ही प्रतिक्रिया देत नाही आणि प्रतिसाद देता तोही प्रलंबित देता किंवा देतच नाही प्रतिसादसुद्धा, तर त्याचे परिणाम, त्याची परिणामकारकता जास्त चांगली असते हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. प्रलंबित प्रतिसाद म्हणजे काय, तर त्याच्याबद्दल मी <laughs> सनातन म्हणून जे दुसरी एक प्लेलिस्ट केलेली आहे त्याच्यामध्ये कधीतरी हिंदीमध्ये एक वेगळा व्हिडिओ करेन. या ठिकाणी आपण पाहतोय की ह्या स्थितप्रज्ञाच्या बाबतीमध्ये म्हणजे ते जे सांगतात की तो कसा बोलतो वगैरे, या अनुषंगाने त्यांनी 56व्या श्लोकात सांगितलं, आता 57व्याही पुढच्या श्लोकामध्ये सांगतील. हा या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध आहे. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.